आई हंगा सगळे आमचे जमलेले भाव पेडणेचे सगळे आमचे नागरिक तसेच आईज आमचे हा जमलेले सगळे पंचायतीचे मेंबर सरपंच तसेच हा सगळ्यांनी हांगासर सपोर्ट दिसेच आमच्या मांद्रेसून सरपंच तसेच पंच तसेच आमचे मांद्र्या गावसून सगळे हांगासर हांगा हंगा जमलेली महिला वर्ग आमचे आमची धारगळून सगळे जण आज रस्त्यावर आलेले असा हो व हो आमकां पेडणेकरांना ना नाका म्हणून सगळ्यांनी पहिलीच सांगलेले आणि माझंही स्टेटमेंट असं आसलो जे पेडणेकरांना नका जे ते बी मकात मक लागून आई जो हा भार सरले असा आमच्या पेडणेकर लोक सगळ्या वगडा तसेच हा तुम्हाला सगळ्यांना सांगू सोदता व पेडण्या आख्या तालुक्यान व्याक आज आमक पेडण्या तालुक्याचे बी हंगा सपोर्ट करू आलेले असा कित्याक हा तुमक सांगू सोदता जे पण पे आमच्या पेडण्यात ही घटना घडा आणि तालुक्यात घडली जर हा सदांच पहिलं उभा असतो तसेच आज मला विश्वासन घेता आज त्यांच्यानी सांगानाचा हंगर इव्हेंट हाडपासून विचार केला जे विश्वास घेतलेलोय बी झाला माझा त्याचा विरोधच असतो कि्याक जे पण लोकांना मका, ते मा कि्याक एव्हरी टाईम हा आसतना पासून आमकां रस्त्यार रस्त्यावर पडटा म्हाका कित्याक लोकांक घेवन आयज हांगासर धारगळे आमचा ओवर ब्रिज हा ओवरक आतां कितलीं वर्षा झाली हो पयलीं कॅन्सल जाल्लो आता तो जालो ऑलरेडी आता डिक्लेअर ज्ञालो असा त्याचे पासू जात आता थोड्या दिसांनी तोय बी जातलो तशेंच आमच्या टॅक्सीवाल्यांकूय लागून रस्त्यार येवचो पडलो टॅक्सीवाल्यां भाव माझ्या तेंच्या वांगडा राहून कित्याक ही किया पेडणेकरांचे हे जाता ते हा एकच सांगू सोदता असंच तुमचा सपोर्ट असले जण हंगा विरुद्ध एक सानबना रवले आणि ते आज हा तुमच्या वगडा रावलं तुम्ही असा विचार करनाका सांबन थोडे ना म्हणजे जा तुम्ही आणि हाऊन ही जी पण सांबन ही पेडण्याची संस्कृती नो जी पेडण्याची संस्कृती ती राखून दोरपाक पेडण्याचा आमदार थंब असा ती बी राखून दोरतो तसेच तुमका सांगू सुद्धा जे आज हे सानबन म्हाका हडा म्हाका विरुद्ध ना हांव कितें म्हणटा सानबन आमकां पेडण्या नाका जाल्यार पेडण्या नाका तुम्ही आनी खंयसरूय वरा ते आमकां पडलेले ना त्या लागून नाका जाल्यार म्हाका नाका हा सदांच असंच तुमच्या वगडा जे पण लोकांना सर हा सदांच तुमच्या वडा असं आओ सांग सांगू एकूणच सत्ता की जे पण आज त्यांच्यानी पंचायतीक सांगू सोदता जे त्यांच्यानी मिटींग आम्ही शंभर फाटी विचार करचं आज हंगा इथला हजारांनी लोक हर जमलेलं असा जर तुम्ही ते सांपणानं हे परमिशन दिशात जर हा तुम्हाला सांगू सोदता हा सगळ्या लोकांत घसून हा बंद करून दाखवता तसेच आम्ही वांगडा सगळे रावन जे सांपण आय आमच्या हातून तो हांगासर कसं तरी हर हर दुसऱ्याकडे धाडून दिवची इतलेच सांगता आणि तुम्ही जे पण हा महा तुम्ही जमलेले असा लागून मना देव बरे करू म्हणता आणि असंच तुमचा फुडे बी सपोर्ट असो इतलेच सांगता आणि माझी दोन उतरां बरे कर